ही तेरा सीटां आमकां दिल्या उपरांत सगळें जालें मागीर आमी तेंकां सांगलें डिफेक्टराचें कितें तेन्ना ठाकरेन आमकां सांगलें की, सांगले की डि ना डिफेक्टर आम्हाला चालत नाही डिफेक्टर आम्हाला चालणार नाही म्हणजे आपणाक डिफेक्टर चलना आणि डिफेक्टर आमकां चलचो ना आनी डिफेक्टरला जर घेतलो तर पूर्ण अलायन्स मध्ये बिगाड म्हणजे फूल अलायन्स आसा ते खंय तरी तुटले म्हणून ह्या तेंच्या ठाकरेन आमकां सांगलें मागीर हे डिसायड झाले त्यांनी विचारले त्यांना की तुम्ही विजया वचोन कोण पर्सनली मेळा तेंच्यान सांगले की त्यांना उलयला त्यांच्याकडे उलयला फोन हे गजाल झाले त्यांनी सांगले की फाल्या सकाळी धांक तो, तो डिफेक्टर काडटा काय ना ते फायनल करपाचे जर तो आनी जर थर्टी सेव्हन आणि तेरा ही सिटां कंटेस्ट करपाची थर्टी सेव्हन काँग्रेस आणि तेरा आर जी हे फायनल झाले त्याच्या पहिली डिस्कशन हे फायनल आमचे डिस्कशन चालू की डिफेक्टर जर विजय काढी ना झाल्यास किती सो त्यांना हे डिस्कशन चालू झाले की थर्टी सेव्हन तेरा वचपचे आमक विचारले की विजयाची तुम्हाला विजयाची जी सात सीटा आहात ती तुम्हाला जाय ही सीटा तुम्हाला घेऊन जाय तुम्ही करतले कंटेस्ट आम्ही सांगले तुम्हाला जाय तुम्ही करा तुम्हाला जर दिसता तुमचा कोण ना जर आम्हाला तुम्ही दिले चलता आमचे भरगे असा ते आम्ही त्यांना एक क्लिअर कट सांगले म्हणजे आमक अलायन्स झाले जाय आमक हा सीटांना लागून आम्ही येऊ ना आमची जी आता इथली फिफ्टीतली फक्त तेरा आम्ही मागलेली आसा स्टेट लेवल पार्टी आम्ही आम्ही तुमका लागून सालसेट सोडले आखे फुल आम्ही तुमक काणकोणा तालुका सोडलो आम्ही तुमका लागून केपे तालुका सोडलो आम्ही तुमका लागून बिचोली तालुका सोडलो आम्ही तुमका लागून सत्तरी तालुका सोडलो आम्ही तुमका लागून बोरमुगांव तालुका सोडलो तुमका तुम्हा सांग्या तालुका सोडलो हे आम्ही सगळे तुमकां सोडला तेन्ना इट इज आवर रायट आमची तेरा आमकां मेळपाक आनी सीटंड वॉज क्लियर स्टेट लेवल पॉलिटिकल पार्टी गोंयची सगळ्यांत व्हडली रिजनल पार्टी सगळ्या कॉन्स्टिट्युएंसीत मॅक्झिमम आपलो आपलं प्रेझेन्स आलेली जेन्ना इतले तालुका सोडटा हेचो मिनींग कितें की कि आमकां जाय आमकां अलायंस जाय आसलें म्हणून आमी इतके कॉम्प्रोमायज आनी सेक्रिफाज केले